बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळात एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईमध्ये मनसेकडून आज प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेचा कारभार सध्या प्रशासनाच्या वतीनं सुरू आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे लोकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप मनसेनं केला. त्यामुळे मनसेकडून प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येणार आहे. यामध्ये प्रति महापौर सुद्धा असेल. मुंबईमधील विविध विषयांवर यामध्ये चर्चा केली जाईल. या संदर्भात मनसे नेते संदीप देशपांडे यांनी माहिती दिली आहे.
महापालिकेची दोन चाकं आहेत, एक लोकप्रतिनिधी आहे, एक प्रशासन आहे. एकाच चाकावर महापालिका चा चाललेली आहे, त्यामुळे ती कुठेतरी डिरेल होते, रुळावरनं घसरते. त्यामुळे दुसरं चाक आता अस्तित्वात नसल्यामुळे एक प्रतिसभागृहाची आम्ही संकल्पना मांडली आणि त्यामध्ये जे सामाजिक संस्था आहेत ज्या या मुंबईच्या प्रश्नांवर काम करतात त्याचे प्रतिनिधींनी आज आज येणार आहेत. राजकीय पक्षांना सुद्धा आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यात फक्त भारतीय जनता पक्षाचं पत्र आम्हाला आलं आहे की ते येणार नाही आहेत म्हणून. बाकी कुठल्या पक्षाने अजून आम्हाला रिप्लाय दिलेला नाही. पाच वाजता महानगरपालिकेच्या समोरचं जे मराठी पत्रकार भवन आहे तिथे सायंकाळी पाच वाजता शार्प चालू होईल. त्याचप्रमाणे मला सांगायला खूप आनंद वाटतोय की ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्री संदीप आचार्य हे आजच्या सभागृहाचं महापौरपद भूषवणार आहेत.